नमस्कार, SHARP NEWSमध्ये आपले स्वागत आहे. बनावट GST अधिकाऱ्यांचा मुसक्या आवळल्या. विशेष म्हणजे संशयित आरोपी हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असल्याची माहिती समोर. महामार्गावर लाल दिव्याची वाहन उभे करून करीत असत लूट. टोळीचा समावेश नाशिकहून एका महिलेलाही केले अटक. जिल्ह्यात बनावट GST अधिकारी बनून महामार्गावर वाहनधारकांची लूट करणाऱ्या टोळीतील काही मासे पोलिसांच्या गळाला लागले आहेत. आझादनगर पोलिसांनी अटक केलेल्या संशयित आरोपीमध्ये 1 बिपिन आनंदा पाटील, 2 इम्रान इसाक शेख या दोघांसह नाशिकहून स्वाती रोशन पाटील या महिलेचाही समावेश आहे. पंजाबमधील ट्रक चालक काश्मीर सिंग बाजवा यांनी महिनाभरापूर्वी दिलेल्या फिर्यादीनुसार कारवाई करण्यात आली. या ट्रक चालकाला अडवून कागदपत्राची त्रुटी काढून त्यांच्याकडे 12,96,000 रुपयाची मागणी करण्यात आली होती. तडजोडीअंती 1,30,000 रुपये गुगल पेद्वारे घेण्यात आले. टाटा सुमो गाडीला लाल दिवा लावून ही लूट करण्यात आली. या गुन्ह्यात फिर्यादी आणि इतर मिळून 71,33,984 रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
एक फिर्याद प्राप्त झाली होती की काही इस्मांकडून रात्रीच्या वेळेला आम्ही GSTचे अधिकारी आहोत असे म्हणून वाहनांचं थांबवणं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या बिल्टी वगैरे चेक करून त्यांच्याकडनं पैसे विविध याच्याने गोळा करणं, अशी एक फिर्याद प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही 3 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एक स्वाती पाटील आहेत नाशिकच्या, एक ASI Bipin Patil आहे आणि एक इम्रान शेख नावाचे आमचे चालक आहेत. अशा आम्ही तिघांना अटक केलेली आहे आणि तपास आता चालू आहे.